वन साईड सगळा रस्ता खोदून ठेवला आणि त्याच्यामध्ये दोन्ही पण साईडला रस्त्याचं काम चालू आहे. तर मशीन आहेत मोठमोठ्या, अशी गडबड झालेली आहे. अर्धा रस्ता आम्ही अलिबागच्या पुढं आलो. आता अलिबाग एस टी स्टँड सोडून पुढं आलो आणि बघतो तर काय तर हे पूर्ण हे असं. आता त्या बाजूला पण रस्ता बनवायची गाडी, ह्या बाजूला पण क्रेन. आणि अरे ह्या लेवलला आणतोय
आणू ते बरं तेवढं नीट तरी जाईल गाडी.
मग काय खोदलेलं आहे बेकार. तिकडून गाड्या कंटिन्यू गा पास होतात ना. फोन आतमध्येच गेले, फोन या बाजूला ठेव. खिडक्या बंद कर रे, सगळी धूळ येईल आतमध्ये. खिडक्या बंद करून घेतात. त्यांना का अप्पर चालू केलं नाही सर? बरं तू अप्पर टिप्पर दे त्याला. गाडी अडकते बघ. काय आलं?
लागली वाटतं.
हा खड्डा आहे. येताना होता काय रे काम?
याचं काम होतं पण हे इकडे नव्हतं.
गाडी केलं असेल.
आवा काय आवा काय, गाडीची वाट लागते.
लवडे लागणार खडी बघ ना.
हळू घ्या, धपाधप पासिंग देत जा. आई झवली तार आहे.
पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे बाबा, एक हातभर रस्ता खोदलेला आहे यांनी. पट्टी बघू शकता तुम्ही, रस्ता केवढा खाली वर होता आणि किती खाली आलेला आहे. आता रस्त्याला लागलो परत, रस्त्याचं काम चालूच आहे. तीन तेहतीस ऋतिक, कल्पेश, साहिल मार्डेकर, निशांत आणि तुषारचा भाऊ
लक्ष द्या आणि सी एन जी इकडेच मिळेल. काय रे,
येस.
तन्मय आणि सौरभ गाडी चालवत आहे.
सी एन जी अलिबागला व्यवस्था आहे.
आता आमचा बॅक टू मुंबई प्रवास चालू चालू.
परतीचा प्रवास दोन.
परतीचा प्रवास आहे. मनाला लागलेला हात,
परती कोण आहे?
थोडाशी थंडी आणि थोडासा.
मुसळत्या धारा थैमान वारा बिजली.
तर सकाळी सहा वाजता येणं झालं, तर सकाळी सहा वाजता आम्ही आलो. अजून झोपू नाही, बाकीचे सगळे गेले असतील कामाला. आणि आमची गाडी होती ती सकाळी रात्री म्हणजे लवकर निघाली, कारण की कल्पेशला, ऋतिकला आणि माळीला कामाला जायचं होतं. तसेच तुषारचा भाऊ होता आमच्यासोबत, तर त्याचा एक्झामचा पेपर होता, एक्झाम होती, म्हणून आम्ही लवकर निघालो. आणि लोचन आणि मग आत्ता निघाले असते, आत्ता म्हणजे त्यांना फोन केला होता तर अलिबाग क्रॉस केलं होतं त्यांनी. तर हा ब्लॉग एवढाच, आणि कुठल्याही ब्लॉगचा एंड झाला नसेल तर क्षमा असावी. पण रात्री येताना जिथं एकदममध्ये सी एन जी भरायला उतरलो आणि बाहेर जाऊन मग बसलो, मग पुढे जाऊन कल्पेश बसला आणि मी जे झोपलो ते डायरेक्ट पनवेलला उठलो. म्हणजे अक्षरशः सगळे सगळे म्हणजे फक्त बसल्या बसल्या दहा मिनटात अलिबाग फक्त आमचं गेलं आणि सी एन जीचा पहिला स्टॉप आला तेव्हाच काय ते जागे असतील. त्याच्यानंतर सगळे गायब, सगळे डायरेक्ट झोपले. फक्त सौरभ चालवते गाडी, ऋतिक कदाचित होता वाटतं जागा, आणि कल्पेश, कारण की कल्पेश हा दिवसभर झोपला होता. मध्ये मध्ये जाऊन दोन दोन तीन तीन तासाच्या झोप घ्यायचा असा, आणि त्याला गेल्यापासून नुसती झोप झोप झोप. ते सविस्तर चर्चा होईलच त्याच्यावरती. आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो, हा परतीचा ब्लॉग. तर बस. तर कशा आहात सगळे? का नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आवाज जरा बसलाय.
आणि आत्ता मी निघालोय साहिलकड, मर्डेकड, साहिलकड जातोय, कारण की मला जो डाटा आहे तो घ्यायचा आहे. त्याआधी सगळ्यात पहिला सिद्धांतकडे जाऊया. सिद्धांतचा लॅपटॉप घेऊन कार्ड रीडर घ्यायचं आहे, मग ते जाऊन मग साहिलकडे जायचं आहे, त्याचं कार्ड आहे कॅमेऱ्यातलं ते कॉपी करायचं आहे, मग तिथं थांबायचं आहे, कारण की लोचन आणि येईपर्यंत मग लोचनच्या फोनमध्ये मी जेवढे सगळ्यांच्या फोनमध्ये शूट केलं होतं, कोणाचं व्हर्टिकल कोणाचं हॉरिझॉन्टल, ते सगळं मी लोचनच्या फोनमध्ये घेतलं आणि मग आता लोचनच्या फोनमधून मला ते परत लॅपटॉपमध्ये घ्यायचं आहे. एकंदर हा सगळा आणि हा तुषारच्या फोनमध्ये. तर thank you Lochan, Tushar, Mardekar, परत बटल्या, कारण की हे कधी मला कधी शूट असलं म्हणजे शूट नाही सॉरी, जर मी काय शूट करत असलो आणि मला आयफोन जर हवा असेल तर कधी काय बोलत नाहीत आणि डायरेक्ट देतात म्हणून. आणि आता त्यांच्याकडे जाऊया आणि डाटा घेऊया, कारण की मग कारण की भरपूर दिवस झालेत, मला माहिती माहिती आहे की व्लॉग येत नाही आहेत, तर त्याबद्दल सॉरी. कारण की आता गाव आता गावी गेलो तर नेटवर्क नव्हतं, फक्त जिओला होतं आणि राउटर कोणाकडे अवेलेबल नव्हता. नाहीतर मी जसे होत होते तसे मी अपलोड केले असते व्लॉग, पण ते पॉसिबल नव्हतं, कारण की दिवसभर मग सगळे प्रोग्राम आणि असायचे, त्याच्यामुळे शूट असायचं, मग एडिट करणार कधी, मग त्याच्यापेक्षा मग ते गावाचा सीन झाला तसंच झालं की जमा करत राहायचो, मग एडिट करायचो, मग तसंच झालेलं आहे. मग आता आपण जाऊया आणि गाडीवर बसले भयंकर धूळ, तर आधी गाडी पुसूया आणि मग निघूया.